Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. मारहाण प्रकरणी इचलकरंजीतील दोघांना पोलीस कोठडी. हॉर्न वाजवल्याच्या रागातून मारहाण करून दोघांना जखमी केल्याप्रकरणी येथील गावभाग पोलिसांनी दोघांना अटक केली. गणेश कांबळे आणि राहुल आवळे अशी त्यांची नावे आहेत. दरम्यान अटक केलेल्या दोघांना येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी 3 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. याबाबतची अधिक माहिती अशी, येथील अलिशा आवळे, सम्राट केंगार व अन्य एक असे तिघेजण कामानिमित्त कोल्हापूरला गेले होते. ते तारदाळ मार्गे इचलकरंजीला परतत असताना यड्राव फाटा परिसरात गणेश कांबळे आणि त्याचा मित्र हे मुद्दामपणे त्यांच्या आडवी गाडी चालवत होते. वेडेवाकडे वाहन चालवत असल्याने हॉर्न वाजवल्याने सहकारनगर परिसरात गणेश कांबळे व त्याच्या मित्राने रस्त्यावर गाडी आडवी लावत आवळे याची गाडी थांबवली. त्यावेळी गणेश याने हॉर्न वाजवल्याचा जाब विचारत आवळे आणि केंगार यांना मारहाण केली. तसेच भांडण झाल्याचे सांगत साथीदारांना बोलावून घेतले. यावेळी आलेल्या गणेशच्या साथीदारांनीही आवळे, केंगार यांना रॉड, काठी, विटांनी बेदम मारहाण करून जखमी केले. या प्रकरणी आवळे याच्या फिर्यादीनुसार गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी त्याचा तपास करून गणेश कांबळे आणि राहुल आवळे या दोघांना अटक केली आहे. त्यांना न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.